मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मंत्रिमंडळ बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. मंत्रिमंडळ बैठकीतील संक्षिप्त निर्णय. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत अतिरिक्त 7,000 किलोमीटर रस्ते व पुलाची कामे. ऑनलाईन पद्धतीने वाळू रेती पुरवण्यासाठी सर्वकष सुधारित रेती धोरण. ना नफा ना तोटा तत्वावर वाळू विक्री दर निश्चित करणार. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील इंटर्नशिप विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात भरीव वाढ. आता मिळणार दरमहा 18,000 रुपये. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांची मागणी मान्य. आश्वासित प्रगती योजनेत सुधारणा. उच्च तंत्रज्ञानाच्या अतिविशाल उद्योगांना प्रोत्साहन देणार. राज्यातील कमी विकसित भागांना फायदा. सायन कोळीवाड्यातील सिंधी निर्वासितांच्या 25 इमारतींचा पुनर्विकास करणार, म्हाडा करणार विकास. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती योजनेसाठी सुधारित मार्गदर्शक सूचना. राज्यात जळगाव, लातूर, बारामती, सांगली, मिरज, नंदुरबार, गोंदिया या 6 ठिकाणी नर्सिंग महाविद्यालय. औद्योगिक क्षेत्रात पायाभूत सुविधांना प्रोत्साहन देणार. 50% मुद्रांक शुल्क सवलत. भुदरगड तालुक्यात नवीन समाजकार्य महाविद्यालय.